नमस्कार, M S chapter G केवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक एक, छावा चित्रपट कधी प्रदर्शित झाला? प्रश्नाचे उत्तर आहे चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. प्रश्नाचे उत्तर आहे विक्की कौशल. प्रश्न क्रमांक तीन, छावा चित्रपटाने पहिल्या दिवसात किती कमाई केली? प्रश्नाचे उत्तर आहे तेहतीस कोटी दहा लाख. प्रश्न क्रमांक चार, रश्मिका मंदना यांनी छावा चित्रपटात कुणाची भूमिका साकारली आहे? प्रश्नाचे उत्तर आहे बघा येसुबाई भोसले. प्रश्न क्रमांक पाच, छावा चित्रपटात औरंगजेबची भूमिका कुणी केली आहे? प्रश्नाचे उत्तर आहे बघा अक्षय खन्ना. प्रश्न क्रमांक सहा, आशुतोष राणा यांनी छावा चित्रपटामध्ये कोणती भूमिका निभावली आहे? प्रश्नाचे उत्तर आहे बघा हंबीरराव मोहिते. प्रश्न क्रमांक सात, छावा चित्रपटामध्ये सायराबाई भोसलेंच्या भूमिकेत कोण होते? प्रश्नाचे उत्तर आहे बघा दिव्या दत्ता. प्रश्न क्रमांक आठ, छत्रपती राजाराम महाराजांच्या भूमिकेत कोण होते? प्रश्नाचे उत्तर आहे बघा वरुण देव बुद्धदेव. प्रश्न क्रमांक नऊ, छावा चित्रपट हा सुरुवातीला किती तारखेला प्रदर्शित होणार होता? प्रश्नाचे उत्तर आहे बघा सहा डिसेंबर दोन हजार चोवीस. प्रश्न क्रमांक दहा, छावा चित्रपट कोणत्या ऐतिहासिक व्यक्तीच्या जीवनावर आधारित आहे? प्रश्नाचे उत्तर बघा संभाजी महाराज.
प्रश्न क्रमांक अकरा, छावा हे पुस्तक कोणी लिहिले आहे ज्यावर हा चित्रपट आधारित आहे? प्रश्नाचे उत्तर आहे बघा, शिवाजी सावंत. प्रश्न क्रमांक बारा, संभाजी महाराजांना छावा हे टोपण नाव कोणी दिले आहे? प्रश्नाचे उत्तर आहे बघा, शिवाजी महाराज. प्रश्न क्रमांक तेरा, गणोजी शिकरेची भूमिका कोणी केली आहे? प्रश्नाचे उत्तर बघा, सारंग साठे. प्रश्न क्रमांक चौदा, धनाजी जाधव यांची भूमिका कोणी केली आहे? प्रश्नाचे उत्तर बघा, शुभशंकर एकबोटे. प्रश्न क्रमांक पंधरा, बहादूर खानच्या भूमिकेत कोण आहे छावा चित्रपटामध्ये? प्रश्नाचे उत्तर आहे बघा, सिराज मुस्तफा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.